Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. संगमनेर शहरातील हनुमान जयंतीच्या मिरवणुकीत हाणामारी झाली आणि यात 11 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यंदा हनुमान जयंतीच्या उत्सवाला संगमनेरमध्ये गालबोट लागले. दरवर्षी देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मात्र यंदा ऐनवेळी काही उत्साही कार्यकर्त्यांनी धुडगूस घालून दहशत निर्माण केली. त्यातून निर्माण झालेल्या तणावपूर्ण वातावरणात प्रत्यक्ष उत्सवाच्या दिनी निघालेल्या हनुमान जयंती रथोत्सवात नियोजनाशी कोणताही संबंध नसलेल्या 11 जणांनी वाद्य आडवी लावून 95 वर्षानंतर पहिल्यांदाच हा विजयरथ रोखला. यावेळी जन्मोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी अडथळा दूर करण्याचा प्रयत्न केला असता यातील 11 तरुणांनी धुडगूस घातल्याप्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यामध्ये एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. या सर्व धुडगूस घालणाऱ्या तरुणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. जन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष कमलाकर भालेराव यांनी फिर्याद दाखल केली आहे आणि या फिर्यादीवरून विनायक पुंडलिक गरुडकर, सौरभ रमेश उमरजी, शेखर शिवाजी सोसे, अमोल दशरथ क्षीरसागर, श्याम मधुकर नालकर यांसह 11 जणांविरोधात हा गुन्हा दाखल झालाय. धुडगूस घालणाऱ्या तरुणांनी मारहाण करतेवेळी फायटर चाकूचा वापर केल्याचाही आरोप फिर्यादीमध्ये केला गेलाय. मोठी परंपरा असलेल्या हनुमानाच्या विजयरथाची सुरुवात संगमनेरचे आमदार अमोल खताळ तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत झाली. मात्र यातील काही तरुणांनी वाद्य आडवी लावून हा बजरंगबलीचा विजयरथ रोखण्याचा प्रयत्न केला होता. काही महत्वाकांक्षी लोकांनी थेट उत्सवाच्या नियोजनातच धुडगूस घातल्यामुळं अनेकांच्या भावना दुखावल्यात. या हाणामारीमध्ये ज्ञानेश्वर थोरात यांची 2.5 तोळ्याची सोन्याची चैन गायब झाली आहे. जवळपास अर्धा तास हा धुडगूस सुरू असल्यामुळं अनेक नागरिकांनी यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. तर या प्रकरणी कमलाकर भालेराव यांच्या फिर्यादीवरून विनायक गरुडकर, सौरभ रमेश उमरजी, शेखर शिवाजी सोसे, अमोल दशरथ क्षीरसागर, श्याम मधुकर नालकर, शुभम मनोज परदेशी, ओमकार नन्नवरे, मयूर जाधव, राहुल श्रीकांत नेउलकर अशा 10 जणांविरोधात आणि एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलाच्या विरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाचे व्हिडिओ सोशल माध्यमांमध्ये आणि टीव्ही चॅनलवर प्रसारितही झालेत. पोलिसांच्या हाती हाणामारीचा मोठा पुरावा आहे. संगमनेरमधील धार्मिक ठिकाणं राजकीय आखाडे बनू नयेत अशी भावना सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.